हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 20 सप्टेंबरच्या भागामध्ये रविराज आणि सायली प्रतिमाला घेऊन 21 वर्षापूर्वी झालेल्या अपघाताची पुनरावृत्ती करण्यासाठी जात असतात. तेव्हा सायली तन्वी असलेलं नाटक करताना तिच्या डोळ्यासमोर लहानपणीचा क्षण येतो. तेव्हा ती प्रतिमाकडे बघते आणि प्रतिमाही सायलीकडे बघत असते. नंतर सगळ्यांना बाय करून सायली, प्रतिमा आणि रविराज गाडीमध्ये बसण्यासाठी जातात. तेव्हा प्रतिमा पाठीमागे बसत असते. तेव्हा सायली तिला रविराज काकांच्या शेजारी समोर बसा असं सांगते. तेव्हा प्रतिमा पुढं जाऊन बसते आणि मग सायली मागे बसते. मग ते तिघेही निघून जातात. तेव्हा पूर्णाई खूपच काळजी करत असतात. रविराज कार चालवत असताना ते अचानक कारचा स्पीड वाढवतात. तेव्हा सायली खूप घाबरलेली असते आणि ती मग मनातल्या मनात म्हणते, गाडीचा वेग इतका वाढेल असं वाटलंसुद्धा नाही मला. मला खूप भीती वाटते, पण असा धीर सोडून नाही चालणार आता. आता इकडे पूर्णाजी गणपती बाप्पांना नमस्कार करतात. नंतर त्या काळजीने इकडे तिकडे फेऱ्या मारत असतात. इकडे आता रविराज गाडी खूपच फास्ट चालवत असतात. तेव्हा सायलीला खूप त्रास होत असतो. आता इकडे पूर्णाजी कल्पनाला विचारतात, कल्पना, सगळं नीट व्यवस्थित होईल ना गं? तेव्हा कल्पना म्हणते, अर्थात पूर्णाई, तुम्ही आता मनामध्ये वेडेवाकडे विचार आणूसुद्धा नका. सगळं काही नीटच होणार आहे. तेव्हा प्रतापरावही म्हणतात, पूर्णाई, अगं रविराज आणि सायली आहेत ना प्रतिमाबरोबर, तू नको काळजी करू. ते प्रतिमाला काहीही होऊ देणार नाहीत. तेव्हा पूर्णाई म्हणतात, त्यांचं खरंच कौतुक वाटतं रे. प्रतिमाला बरं वाटावं म्हणून ते आपल्या जीवाची पर्वाही करत नाहीत, पण त्यांची काळजी पण वाटते रे. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अगं नको काळजी करूस. तेव्हा कल्पना म्हणते, आता ना आपण देवावर विश्वास ठेवूयात. मग पूर्णाजींना थोडा धीर वाटतो. आता इकडे रविराज कार चालवतात. तेव्हा पाठीमागे ट्रक असतो आणि त्याचा आवाजही खूप असतो. लाईटमुळे सायली आणि प्रतिमा दोघींनाही खूप त्रास होत असतो. दोघीही खूप अस्वस्थ झालेले असतात. मित्रांनो, आता इकडे प्रियाच्या पायाला काच लागल्यामुळे प्रिया अर्जुनला म्हणते, तू तुझ्या नोकराला कामावरून काढून टाक. इथे काचा पडल्यात हे सुद्धा त्याला दिसत नाही का? प्रिया खूप चिडलेली असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो तू शांत हो प्रिया, मी बघतो. तेव्हा प्रिया म्हणते, अरे उजव्या पायात काच घुसले माझ्या, दुखते मला. तेव्हा अर्जुन चैतन्यच्या हातातील औषधांचा बॉक्स घेतो. इकडे रविराज सर खूप फास्ट कार चालवत असतात. तेव्हा पाठीमागून येणाऱ्या ट्रकच्या हॉर्नने आणि लाईटमुळे सायलीला खूपच त्रास होत असतो आणि प्रतिमाही खूप अस्वस्थ झालेली असते. ते बघून रविराज सर म्हणतात, प्रतिमा इतकी अस्वस्थ झाले म्हणजे तिला नक्कीच काहीतरी आठवत असेल.
मित्रांनो, प्रतिमा सांगण्याचा प्रयत्न करत असते की सायलीला त्रास होतोय, पण आवाजामुळे आणि लाईटमुळे तिलाही काही सुचत नाही. ती खूपच अस्वस्थ होते. तिलाही त्या दिवशी झालेल्या अपघाताचे क्षण सायलीप्रमाणेच आठवत असतात. तेव्हा ती तन्वी म्हणून असं मोठ्याने ओरडते. मित्रांनो, आता प्रतिमा बोलली हे ऐकून सायली आणि रविराज सर खूपच खुश होतात. नंतर रविराज सर थोडं पुढं जाऊन कार थांबवतात. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही बोललात, तुम्ही तन्वी अशी हाक मारलीत. तेव्हा रविराजही म्हणतात, प्रतिमा तू बोललीस, माझा विश्वासच बसत नाही. तेव्हा रविराज सरांना खूपच आनंद झालेला असतो. ते म्हणतात, प्रतिमा तू आपल्या मुलीला हाक मारलीस, प्रतिमा आता मलाही रविराज म्हणून हाक मार ना. मित्रांनो, मग प्रतिमा हातवारे करून काहीतरी सांगत असते. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही असे हातवारे करून सांगताय, तुम्ही आता बोलू शकताय ना? तर प्रतिमाही खूप खुश झालेली असते. हे बघून रविराज सर म्हणतात, सायली थांब, आपण अशी घाई नको करायला. आपण आनंदाच्या भरामध्ये विसरून गेलो की ती हातवारे करून बोलते, तिला आता नको बोलायला लावू. सायली म्हणते, पण ज्या अर्थी प्रतिमा आत्या बोलल्या ना त्या अर्थी त्यांची वाचा परत आली. प्रतिमा आत्या, मी तुम्हाला म्हणाले होते ना यातून काहीतरी चांगलंच निघणार आणि बघा सगळं चांगलंच झालं. मित्रांनो, आता प्रतिमा व सायली दोघीही खूप खुश असतात. खूप आनंद झालेला असतो त्यांना. त्यावेळी त्या भावनिक झालेल्या असतात. मग त्या एकमेकींना आनंदाने मिठी मारतात. तेव्हा रविराज सरही खूप खुश झालेले असतात, त्यांनाही खूप आनंद झालेला असतो. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्हाला हा अपघात इतका खरा वाटला की तुम्ही मला तन्वी म्हणून हाक मारलीत, बरोबर आहे ना? की मला तन्वी म्हणून हाक मारण्यामागचं वेगळं काही कारण होतं? तेव्हा रविराज सर म्हणतात, आणखी काय कारण असणार सायली, आपण तू तन्वी असल्याचं नाटक करत होतो ना. प्रतिमा तू काळजी करू नकोस, तुला तन्वी नक्की भेटेल. अगं आपण जेव्हा घरी जाऊ ना तेव्हा ती तुझीच वाट बघत असेल आणि तिला जेव्हा कळेल की तुला वाचा आली आणि तू बोलू शकतेस आणि पहिला शब्द तू तन्वी असा घेतलायस, हे ऐकून तिला खूपच आनंद होईल. मित्रांनो, प्रतिमा विचारातच पडलेली असते. ती बोललेली असते पण तिला पूर्वीचं काहीच आठवत नसतं. मग सायली म्हणते, रविराज काका, प्रतिमा आत्यांनी मला तन्वी अशी हाक मारली ना, हे प्लीज प्रियाला सांगू नका, तिला हे फारसं आवडणार नाही. तेव्हा मित्रांनो, इतक्यात प्रतिमा सायलीकडे बोट करून म्हणते, तू सायली, तन्वी मला नाही आठवत. तेव्हा रविराज सर म्हणतात, आठवत नाही म्हणजे? प्रतिमा, आम्ही आपल्या तन्वीबद्दल बोलतोय. आज खऱ्या अर्थानं आपलं कुटुंब पूर्ण झालं. तू, मी आणि तन्वी, आपलं घर, आपला संसार, हे सगळं तुला आठवतंय ना?
तेव्हा आता रविराज सरांनी प्रतिमाचा हात हातात घेतलेला असतो. तेव्हा प्रतिमा आत्यांना ते खटकतं आणि त्या आपला हात बाजूला घेतात. तेव्हा सायली म्हणते, काय झालं प्रतिमा आत्या, तुमची वाचा परत आली ना? तुम्हाला तुमचा भूतकाळ आठवलाय. ही गोष्ट जेव्हा पूर्णाजींना कळेल ना तेव्हा त्यांना किती आनंद होईल. मग प्रतिमा हातवारे करून सांगते की मला भूतकाळ नाही आठवत. तेव्हा सायली म्हणते, आठवत नाही म्हणजे? अहो तुम्हाला तुमची तन्वी आठवली ना? तेव्हा रविराजही म्हणतात, प्रतिमा तू मला तर ओळखलंस का? आणि प्रतिमा तुला पूर्णाजी, प्रताप, अर्जुन हे तर आठवतात का? प्रतिमा प्लीज आठव ना. अगं अर्धी खिंड लढवून आपण इथंपर्यंत आलोय. आता तुला फक्त आठवलं ना मग झालं सगळं. तेव्हा सायली म्हणते, एक मिनिट रविराज काका, मला असं वाटते की यांना काही आठवत नाही, यामध्ये यांचा काहीच दोष नाही. अहो प्रतिमा आत्यांना काही आठवत नसेल तर ठीक आहे ना. तुम्हीच आता म्हणालात ना आपण घाई नको करायला, या बोलल्या यातच आपण आनंद मानूयात. तेव्हा रविराज म्हणतात, हो हो. मग सायली म्हणते, आज या जशा बोलल्या ना तसंच यांना कधीतरी सगळं आठवेल. तेव्हा रविराज म्हणतात, आज कितीतरी दिवसांनी प्रतिमाचा आवाज माझ्या कानावर पडला. आता इथून पुढे मी कधीही नाही म्हणणार की देव नाही या जगात. मी पाहिला नसेल पण मी ऐकलं. मित्रांनो, प्रतिमा रविराज सरांचं बोलणं ऐकत असते. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या घरी जाऊयात का? पूर्णाजी काळजीत असतील. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो हो. मग रविराज सर म्हणतात, मी पूर्णाईंना फोन करून कळवतो. तेव्हा सायली म्हणते, नाही फोन नका करू, ही बातमी फोनवर देण्यासारखी नाही. पूर्णाजींना प्रत्यक्षात प्रतिमा आत्यांचा आवाज आपण थेट समोर ऐकूयात. तेव्हा मग रविराज सर म्हणतात, हो हो चला मग निघूयात. मग तिघेही कारमध्ये बसून घरी जायला निघतात. मित्रांनो, इकडे अर्जुन प्रियाच्या पायातील काच काढण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा चैतन्याला अचानक सायलीचा फोन येतो आणि हे तो अर्जुनला सांगतो. लगेच मग प्रिया म्हणते, काय रे अर्जुन, तुझी बायको सगळीकडे कशी कडमडायला मध्ये येते? अर्जुन, तुझी बायको आपल्यावर वॉच ठेवते का रे? तेव्हा अर्जुन म्हणतो, चैतन्य फोन कट कर, तन्वीच्या पायाला लागले इथे, काच काढावी लागेल. तेव्हा चैतन्य फोन कट करतो आणि नंतर लगेच सायली पुन्हा चैतन्याला फोन करते. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे काहीतरी महत्त्वाचं असेल म्हणून फोन करत असतील सायली वहिनी. मग चैतन्य सायलीचा फोन उचलतो आणि म्हणतो, सायली वहिनी काय झालं? तेव्हा सायली रडतच बोलत असते. ती म्हणते, हे तुमच्याबरोबर आहेत का? तुम्ही एकत्रच आहात काय? यांचा फोन बंद का येतोय? तेव्हा चैतन्य म्हणतो, हो पण तुम्ही रडताय का वहिनी? मित्रांनो, अर्जुन लगेच हे ऐकून उठतो आणि चैतन्याच्या हातातील फोन घेतो आणि लगेच म्हणतो, हॅलो.
काय झालं सायली? तेव्हा त्याच्या लक्षात येतं की प्रिया त्याच्याकडे बघते. नंतर तो थोडं कठोरच सायलीशी बोलतो. तो म्हणतो, काय झालं सायली, घरी काही प्रॉब्लेम झालाय का? सांगा मला, रडताय का? आता प्रियाच्या लक्षात येतं की तिच्या पायावर जन्मखूण नाही आणि तो पाय अर्जुनने बघितला असता तर? तेव्हा प्रिया घाबरते. मग सायली अर्जुनला म्हणते, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी या, सगळं सांगते. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं सस्पेन्स का क्रिएट करतेस, सांग ना. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्यांच्या बाबतीत एक चांगली बातमी आहे, तुम्ही पटकन घरी या. तेव्हा मग सायली फोन ठेवते. मित्रांनो, अर्जुन चैतन्याला सांगतो की प्रतिमा आत्यांच्या बाबतीत काहीतरी चांगली बातमी आहे. हे प्रिया ऐकते आणि मग तिला धक्काच बसतो. ती घाबरते आणि मनातल्या मनात म्हणते, प्रतिमाची मेमरी परत आली की काय? आता हे मला खूप घाणेरडं स्वप्न पडलं आहे असं वाटतंय, कुणीतरी उठवा मला. मित्रांनो, प्रिया खूपच घाबरलेली असते. आता उद्याच्या भागामध्ये पूर्णाजी प्रतापला फोन करायला सांगतात. तेव्हा सायली व रविराज सर प्रतिमाला घेऊन आलेले असतात आणि प्रतिमा पूर्णाईंना पूर्णाई असं हाक मारते. तेव्हा पूर्णाई खूपच खुश होतात आणि प्रतिमाला जवळ घेतात. पण प्रतिमाला काही जुन्या आठवणी आठवत नसतात. यावेळी सगळेच खूप इमोशनल झालेले असतात. आता बघूयात अजून काय होते उद्याच्या भागामध्ये. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.